नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. रानविहीर अंगणवाडीत मकर संक्रांत सण उत्साहात साजरा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला अर्थात मकर संक्रांती सण या निमित्तानं डोळखांब विभागातील रानविहीर येथे महिला आणि बालविकास विभाग, अनिल अगरवाल फाउंडेशन आणि जतन संस्था आणि अंगणवाडी रानविहीर यांच्या माध्यमातून मुलांसाठी आणि पालकांसाठी विविध खेळांचं आयोजन करत मकर संक्रांती सण साजरा करण्यात आला. जतन संस्था गेल्या अनेक महिन्यांपासून ठाणे जिल्ह्यात शालापूर्व शिक्षण, आरोग्य, पोषण आहार, मातांचे आरोग्य यावर कार्य करत आहे. या निमित्तानं अंगणवाडीमध्ये रांगोळीसह फुग्यांचे सुशोभीकरण करण्यात आलं होतं. मुलांसोबत खेळ, पतंग बनवणं, फुग्यांचा खेळ, खेळाद्वारे पालकांचं मनोरंजन तसेच तिळगुळ वाटप करत कार्यक्रमाची सांगता झाली, अशी माहिती सुभाष करवर यांनी दिली. यावेळी अंगणवाडी मुख्य सेविका निलिमा घणघाव सुपरवायझर तसेच रानविहीर येथील अंगणवाडी सेविका सौ जयश्री शिंदे मदतनीस, आशा सेविका अलका अलगे आणि मोठ्या संख्येनं पालकवर्ग उपस्थित होते.